हा मानकाटासारख्या अशा मानकाटासारख्या मरळीच बघा, मानकासारख्या मानकाटासारख्या.
गरम झालं मारणार.
तर नमस्कार मित्रांनो, आज आपला लय खतरनाक बेत आहे बघा. काय धरायचंय काय नाही ते तुम्हाला नक्की आमचे दाजी सांगते. दाजी काय आता बेत आहे दाजी आज?
आओ माशीला आलेत म्हणला दे बाबा नदीत.
होय जानी, ओ जानी, कुठेच मासे खरं सांगायचं.
मला माहित नाही हो.
मसाला घेऊन आला पुन्हा तबकन त्या हातात मसाला या.
<laughs> बघा मसाला बिसाला पुरा घेऊन आला नुसत्या वामटात मित्रांनो. हा बघा एक दोन तीन आणि एक पार्टनर पुढे घेऊन गेला बघा साहित्य आमचा. बघायचं कामच नाही आज, नुसतं धिंगाणाच आहे नुसत्या उगा मरळीन वामटात आहेत मित्रांनो. हिरीमध्ये थोडंसं पाणी या आणि त्या हिरीमध्ये मोटर टाकायची या आणि थोडंसं पाणी आहे ते उपसून घ्यायचंय. तेव्हा काही पुढं थांबलेत घेऊन मोटर आणि वामटावर बेत आहे बघा आज. हाय का ना राजी, खरं सांगायचं? हा हाय का येत नाही तुम्हाला दाखवतो कसले वामट आहेत तर मध्ये.
हो.
आणि आता निघाल आपलं, आता वाजले बघा एक वाजलाय म्हणजे दुपार एक वाजलाय आणि आज गुरुवार आहे, या ठिकाणाचं आहे आज मानतान. तर आपला आजचा व्हिडिओ एकदम खतरनाक होणार आहे. अय काय झालं? <laughs> केदारला आमचा माणूस हे <laughs> मोटर तर टाकली खाली, मोटर जड असल्यामुळं. काय झालं दाजी, जड आहे? आता वामटा खायच्या म्हणल्यास काहीतरी करावंच लागेल ना हो, जड लागलच ना. हा नुसत्या वामटन मरळी कशा भेटते ना. चला बघा हे ऊस बिस कशात नंबर एकदम टाकाटक. आता कोण उठली ना आता हे?
उपसायचा म्हणा मग, ढ उपसायचा म्हणा ना मग आता जाऊन.
हा ढवत उपसायचा यान हाय गायत नाही. उठला दाजी, ज्या दाजीच्या बोकांडीवर
चला आता इकडं पैसे उपसा आणि आमच्या बाबाची मोटर बंद पाडा.
द्या.
बिचारी चलायले म्हणून आठ तास मोटर काय बंद पडत नाही रे त्याचं.
काय बंद पडत नाही द्यावा.
नार झालं नाही येडो मी काल आठ तास मला मोटर चालायली मला माझी कोणाची?
कशानं?
ह्याची.
अहो मासे तर खायचेत आपल्या, खायचेत का नाही?
तुला कसा झोपीत आहे रे? हा अरे बाबा ते मासे सोड तू या तिथं माझ्या दाईचे पाणी उपसायले पण हिरीतलं
कोणाचं
दमानी दाजी दमानी.
आता.
कसं आहे खरं सांगा दाजी, वज आहे का?
खरंय
ओ पैलवान, पैलवान आहे का वज?
हो
वज आहे का? हा
आता मा त्या वामटीन मरळीच खायच्यात म्हणा.
<laughs> हा मानकाटासारख्या अशा मानकाटासारख्या मरेल बघा, मानकासारख्या मानकाटासारख्या.
पण हिर उपसन का आपल्याला ती?
का म्हणून उपसत नाही? घंटा दोन घंट्यामध्ये उपसन ना, घंटा दोन घंट्यामध्ये.
हा वा माहिती बाबा.
होय दाजी, हे आपल्याला घंटा दीड घंट्यात उपसन ना. मग काय
कुठली हिर पण बुडून बा पसली का कुठली?
हो बुडा पसली ना ते पलीकडली, ती खाल्यातली पलीकडली.
वा बघा वाट उठते.
हा तर मित्रांनो आता निघाल बघा आम्ही डायरेक्ट तिथे गेल्यास तर चालू करू. तर चला. लय वज लागायला का? घेऊ का थोडं?
हो घेतलं तर लय बरं होईल.
आलंय जवळ आता, आलंय आलंय जवळ आलंय.
मग आईच्या चिन्याला विचारत मग
जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या. आला विचार ना, काम आहे दाजी आमचं. आणलं का साहित्य पोरा? हो
जायची केव्हा तर घ्यायचीच जायच्या बोकांडीवरली मोटर.
नाही नाही, दाजीला लागतंय तेवढं वज.
दाजीला दिवस नाही तर जायची.
पैलवान आहे दाजी. बाबूराव, उपसा ना पाणी पण.
मी खात नाही, मी राम बघतोय, तुम्ही बघा.
नाही नाही, तुम्ही असू द्या काही बी, पण आमचं तर आहे. दाजी निघालेत पुढे घेऊन बघा. मग दाखवतो कसले मासे मरळीत मध्ये हिरीमध्ये. चला. अय, ठेवा ना इथंच. दमा ठेवा. मोटर चालू एक अंगा असं मग दाखवतो हिर कशी तर.
खाली मोटर काढायची का वर एखादी?
काहीच काढायचं नाही तुला फक्त नका किती करा ना त्याचं.
आपण
पाणी कसं काळं झालं उगं डोपकडे हे.
जायचं रोपकडे म्हणा आमच्या.
आता एक दीड घंट्यामध्ये हे पाणी उपसून घ्यायचं. आणि काय काय दाजी काय?
नाही नाही.
हा हो ना, दाजीचं डोपकडे एक दीड घंट्यामध्ये पाणी उपसत इथं.
म्हणा जायचं रोपकडे आमच्या.
आणि कन कणा मधले मासे काढायचे आहे का दाजी? जाळं बिळ आणलंय का?
हो आणले.
आणलंय ना. हे बघा आमच्या इथला उरूस, ह्याचा ह्याचा उरूस असतंय बघा उन्हाळ्यामध्ये, आहे का दाजी?
फेब्रुवारी मध्ये
फेब्रुवारीमध्ये असतंय. आमच्या दाजीचं रान आहे हे.
हे रोपकडे जायचं म्हणा आमचं.
हे डोपकड आमच्या दाजीचं या.
सोलर पॅन्ट्री एक म्हणा.
आणि ते सोलार तर आहेच की हो, कुणाला नाही सोलार आला असं.
दाजीला आलं ना.
दाजीला तर आलंय तर. ते दाजीची इकडे तडजोड चालू झाली आहे, लो जोडायची.
अरे मार नाही प्याज.
वरला मारायचा रे, खाल्ला मार.
बाबूराव, तुम्ही किती फुटा खाल्लं काढता बरं? फेकलं तर खतळ.
साठ साठ.
साठ फूट?
हो.
गाबा
चॅलेंज लावून साठ फूट.
हम्म.
काय आहे?
हो म्हणजे काय जोक सांग नका, साठ फुटापासून उडी घेतो.
गाबा साहेब बाबा.
साठ फूट.
नाही, झाकण झुल्या.
साठ फूट नाही काय लावायची का मग शर्ट साठ फुटाची?
इकडे मोटर उचलू.
लावा लावा शेर चॅलेंज देऊन.
काय काय याची लावायची सांगा. लाव शर्ट लावा.
हो.
काय याची लावायची?
पाच पाच हजाराची.
पाच पाच हजाराची. पण पाच हजार नाहीत आपल्याकडे सध्याला, बघूच.
हा. कोणता तुकडा जोडायचा आहे?
अरे जॉन, दम ना दोन मिनिटं तू.
हे बघा मित्रांनो, आमची तडजोड चालू झाली आहे.
हे असलं
दाजी तर घामाघूम झाली आताशी कुठं.
जॉईंट आहे का तिथून सोडायचं आणि तिथून कट करायचं.
तोडू का इथून?
हो, जे लांब तुकडा ते बघा आपल्याला पाहिजे.
पर पराच पाणी उपशी मोटर आता ही.
हा, ह्याला घ्या, ह्याला गुंडाळा हातात, ह्याला गुंडाळा हातात.
ही इथं जॉईंट आहे ही.
अजून एक
हातातल्या घ्या वायर तुमच्या, गुंडाळा ना त्याला. हा, किती फुट बघा ते फक्त आता. हा.
इथं हो का हे?
हे दुसरं नट घेणार नाही.
तर मित्रांनो, आपलं काम आता युद्ध पातळीवर चालू आहे बघा. ते पाहू शकता तुम्ही.
बरोबर आहे का लांब आकडे?
कान कणा देव आवळायला पाण्यानं नट. आणि ह्या हिरीत पाणी बघा एवढं राहिलं या, अजून असून लैले दहा पंधरा फूट खोल आलं सर पाणी मित्रांनो. उगा उगा आता राहिले उलसक म्हणायचं. ए, आवरलं का नाही? हा, थोडं राहिले. आवर लवकर, आवर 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 आवर. लय ऊन लागायले आता.
तू म्हणलास देतो म्हणून.
ए, मी देतो, मी देतो मसाला बिसाला मी आणतो रे.
कांद्यात पाणी घाला.
ए, मी आणतो मसाला बिसाला नका. ओ दाजी, झालं का? सोडा हो, लय पोटात कावल्या तोडले तर.
कळतंय का नाही रे?
अय सोडा लवकर सोडा, लय कावळी वाटेल पोटामध्ये.
सुतार बाळ्या आणून मागा कापलंय नाही.
सुतार बाळ्या आणून कापलं, कोण म्हणे कापलं किंवा
अंग असं
जा जाऊन पलीकडून.
घ्या.
हम्म, हे लय काय कावळे हो, सरकार
कोण फिरायला?
सोडा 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 बरं, लवकर लवकर सोडा बरं.
ओढू का बाहेर ना?
थांबा थांबा थांबा, ओढू नका. हं. थांबा हं. पाईप धरा रे का?
जाळ बीळ आणलंय ना दाजी?
नाही, पाईप धरा, माझ्या रशी पोळून बघा मला.
मोटर सोडली सोडेल मित्रांनो खाली आता.
अरे ते माझ्या रुमाल काय धरलास तू?
पोळायला ना मग.
असं धर ना.
बघा.
बरं ऐका ना, रशी तिकून घेऊन या मला आता.
मोटर गेली मध्ये जायली हा.
करू का ढिली?
हो, जा ना.
रशी करू ढिली?
मोटर सारखी
अडकली अडकली.
जा, असू दे, असू दे, पोळायला. हा, जा.
दमा आणि जाऊ द्या.
सोडू का? हम्म. बस बस, टेकली टेकली का? कपारी फिपारी टेकन त्यात.
तुला पाणी उचललं सगळं.
झाली.
कोण टेकली का? हा जमलं.
ओढू का थोडी माझ्याकडे?
हा? थांबता आता ना, आता पुन्हा ताणून बांधा. आता पाईप किती कापास बघू तुम्हाला.
झालं ह्या जंटावर.
सगळं आलं ना? राईट झालं. दाजी काय करणार कसं ते आता?
ये का?
हा.
फलान बसायची फलान.
बसून का तशी?
बसती.
हे बघा मित्रांनो, आता मोटर सोडली आपण आणि फलांत बसवण्यासाठी पाच तिने गरम करलात बघा. ते आमच्या बारक्या दाजी तर हे मोठ्या दाजी तर.
भेटू नका आता, थांब.
आज मासे खायचा वाण दिसायला मला तर.
आपला मासा आहे.
हा.
भवाया माझ्या.
इकून ये की तू मग असं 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 श्यामकडे श्यामकडे श्यामकडे.
धरा ते दुसरं पेन द्या मला, त्या मला.
नको नको, थांब. काडी न ओढू पण ह्यांना ह्याच्यात नको लावू, लय भडका होईल मग फुटायची वाटली. नेपाल घेऊ त्याजवळ.
कुठे? हा बघा, हे सतूर आम्हाला कोंबायचं आहे मध्ये हे.
बुराळा दांडा दांडा.
आणता नाही का टोकऱ्यामध्ये?
आता नीट
गरम झालं मार नसतो.
रामभाऊ दगड घ्या ठोका.
आई, जमलं का हो?
दगड घे. मला जाई.
नाही ना दाजी.
खाला फिराई
त्याकडे किती पलीकडे चिराजी.
फला फुटून बरं.
हिसाबानं हिसाबानं लय बी जोरात नाही. हा आपा दीपायचं तो तोंडावर तोंडावर
तोंड चिमट आता तोंड हाताने.
अरे माझ्या डोळ्यात खडा गेला.
दाब आपा तोंड दाब. चला बरं.
बदल तेवढं.
हम्म, ए, चला. ए,
चला ए देवा. ओके.
ब्लेड बसत नाही का?
जॉन आणा बॉन्ड आणा इकडे.
हा बाल तर मस्त निघाले या.
आणा बॉन्ड.
ओके झाला ना दाजी आता?
हो हो.
कसला ना बॉन्ड आहे? ए पट्टी होय.
इकडे घे, सरक बरं.
ए थांब, तुला नाही पाहिजे मग, थांब रे.
तुझ्या मागे पुढे इकडे घे.
कुठं बसवायचं तर?
ते काम मॅकॅनिकलचे मॅकॅनिकललाच येत असते.
थांबा जरा.
एकीच्या झाडाची डबल जबरा झाकून झालं तुला काय कळत नाही काय नाही हे कर जाऊ नको.
आता पाईप धरा हातात.
ह्याला कोणी बोलवलंय रे ह्याला?
तुम्हाला माहिती.
मासेच खायला आलाय बा. कोण ह्याला ते ह्या मासे खाणारच आहे.
मासे खायचे तसं.
जॉन ते व्हिडिओ इतक्या नाही रे होत.
दाजी ते लावा ना मोटर बाबा, जा बरं लवकर जा.
ए, त्याने मोटर लाव बरं. ए बाळावती तुझ्या मागली छडी फेकर इकडे उसात लाव गेला.
लावा लावा. हे सौर ऊर्जेचे चालू या. आता हे आपल्याला चालू करायची या.
काय झालं
काय झालं बाबूराव?
लाईट गेली, लाईट लाईटच गेली,
बाप्पा? हे ह्या माझ्या.
लाईट गेली?
लाईटच गेली.
खातात मासे मग आता दिसायला वाहन मला.
चला शिरसाळ्याला जाऊ, शिरसाळ्याला आणू.
शिरसायला जायचं मग. आणि ह्याच्यातले वामटान ह्या
हो हिच्यातल्या कवा बी. आता काय मोटर सोडली या.
चलय बाबा जाऊन.
चला आता, आता काय, आता सगळा गेम फेल गेला आमचा.
लय हे झालं बघा मित्रांनो. आता मत लय मोठ्या आशानं आलतो बघा. पुरं हुटकलं पुरं पुरं. हे
ए हे काळा पाईप नेऊ पवडीत.
टायमाचीच लाईट गेली ना राजा आता.
हो
मी आज तरी म्हणायचं ना मग. तर चला मित्रांनो आता उद्या बघू. आता आज तर हुटकलं. आता जातो शिरसाला. आज गुरुवारचा बाजार पण आहे. आणि आणि घेऊ आणू खायला जाऊन.
शिरसाचे मासे आणू.
जाऊ द्या काय तर काय ना, फुल नाही पण फुलाची पाकळी तरी होईन. आपल्याला हिरीवर भेटलाय म्हणून आता आपण झालो बघा शिरसाळ्याला. बघू शिरसाळ्याला कसले भेटले कसले नाही तर. आजी मी जायला आता दोघं जण येतं. आता दोघं जण पळतात घरी. बघू आता कसले भेटले कसले नाही तर. होय, दाजी कसले आणायचे दादा?
बघूत ना कसं भेटतंय.
ढाका चालू होता. चला भेटू डायरेक्ट शिरसाळ्यामध्ये. तर मित्रांनो आता आपण बाजारात आलो बघा मच्छी घेण्यासाठी स्पेशल. अरे इथंच आहे. अरे चला की पाहू शकता आलोत मध्ये. कोणता घ्यायचा दाजी?
हे इथं हे कतला घ्या. कोणता घ्यायचा आहे? तिथं मोठा आहे.
काय पाहिजे या?
हे इकडं मोठा आहे. हे हे इकडं हे.
कुठे?
ओ काय रेट आहे साहेब कतल्याचा? काय रेट आहे? अरे हे म्हणे दोनशे, तुम्हाला दोनशे चाळीस.
किती किलो येते? आम्हाला दीड किलो पाहिजे.
हे कोणचा आहे?
ह्याच्यातला दे ना मग, ह्याच्यातला दे.
आता सोळा दिसाले माल.
मला ह्याच्यातला दे भैया.
बाबा कोणचा घ्या ना व्यापारी, कोणता तरी खत कुणी.
तुम्ही घ्या, मी करतो बराबर. तुम्ही घ्या, द्या ह्याला द्या, दीड किलो द्या.
<laughs> ओ का बोंबील घ्यायचे दाजी?
बोंबील
ते तिकडे झिंगे बोंबील.
काय बी कसं खावा.
<laughs>
मोरून मोरून ते कसं मग त्याची चरबी कसं काय आटली? हा, चरबी आटतच नाही ना त्याची.
पैशाने पैसे घ्यायचे तर
मामानं बघितला म्हणून मी मामा बघितला नाही ना.
घ्या
हम्म.
घ्या, जाऊ द्या आता काय. अरे बसू द्या की मोठा अंडे बिंडे. चला. हम्म?
मच्छी कधी तरी
चांगला मसाला द्या, चविष्ट एकदम साहेब.
बाळासाहेब, बघा तुमच्या सेवेसाठी.
हा, असा नंबर एक मसाला द्यायला पाहिजे आपल्याला. तळायचा बिळायचा घ्यायचा का दाजी?
चिकनचं काही सामान घ्यायचं असलं की एकमेव डीएम.
डीएम, डीएम बोलते, सबको बोलते.
सबको बोलते.
हा.
Chicken specialist.
हम्म.
हर एक पार्टी सामान इथंच.
हे बघा.
तडका चांगला
मच्छी पाहिजे, मच्छीला काय करता?
राहू द्या ना, चांगला.
चांगला आहे, चांगला आहे, घ्या.